झाडबोरी येथे मोहरम निमित्त महाप्रसाद व शरबत वितरण. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील झाडबोरी येथे मोहरम निमित्त विनोद बोरकर व शरद सोनवाने यांच्या वतीने महाप्रसाद व शरबत वितरण करण्यात आले. या प्रसंगी विनोद बोरकर अध्यक्ष, श्रीलक्ष्मी पतसंस्था गिरगाव, शरदजी सोनवाने सचिव तालुका काँग्रेस कमिटी नागभीड, प्रशांतजी गायकवाड माजी सरपंच गिरगाव, नबी शेख ग्राम काँग्रेस कमिटी अध्यक्ष झाडबोरी, ह हासिमजी सय्यद ग्रामपंचायत सदस्य झाडबोरी, गणपती लेंजे माजी उपसरपंच, ज्ञानीदासजी आदे माजी सदस्य, रमजान नबी माजी ग्रामपंचायत सदस्य, इक्बाल शेख, जमाल शेख, कमाल शेख, अहमद शेख, अली सय्यद व इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी भाविकांनी महाप्रसाद व सरबतचा आस्वाद घेतला.